भारतीय स्वातंत्र्याला 77 वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देश आनंद उत्सव साजरा करतोय. हर घर तिरंगा उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतोय. या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील सर्व शासकीय कार्यालयांना राष्ट्रध्वजाच्या रंगाची आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. त्यामुळे संपूर्ण शहर तिरंगामय झालंय. भारतीय स्वातंत्र्याच्या 77व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून कोल्हापुरात 13 ते 15 ऑगस्ट या कालावधीत विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सर्व शासकीय कार्यालयं, सार्वजनिक संस्था, तालीम मंडळ तसंच घराघरात तिरंगा डौलानं फडकतोय. शासकीय कार्यालयंही तिरंगा रंगाच्या विद्युत रोषणाईनं उजाळून निघाली आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद आणि सर्व सरकारी कार्यालयांचा परिसर तिरंगामय झालाय. छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयाच्या मुख्य इमारतीला ध्वजाच्या रंगाची विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. Kolhapur महानगरपालिकेची मुख्य इमारत सुद्धा राष्ट्रध्वजाच्या रंगात विद्युत रोषणाईनं नाहून गेली आहे.